नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर आज कच्चा बटाटा आणि कच्च्या पोह्यापासून आपल्याला आजचा नवीन पदार्थ बनवायचा आहे. त्यासाठी दोन बटाटे मी घेतले ती चिरून धुवून घेतलेली ती. तर आपल्याला वाटणासाठी मिक्सरच्या भांड्यात टाकून घ्यायचं आहे. ह्याच्यासोबतच लसूण, हिरवी मिरची, अद्रक आणि कढीपाला हे पण ह्यात टाकून घ्यायचं. हे आपल्याला छान असं वाटण करून घ्यायचं. तर हे बटाट्याचं सारण, बटाटा मी वाटून घेतलेलं आहे, ह्यात पाणी ओतलेलं नाही. ही एका ताटामध्ये काढून घेते. ह्यातच आपल्याला आता एक वाटी एक प्लेट मी गव्हाचं पीठ घेतलंय चाळून, ती पीठ ह्यात टाकून घेते. अर्धी प्लेट तांदळाचं पीठ आहे, अर्धी वाटी बेसन घेतलेलं आहे, एक वाटी पोहे मी धुवून घेतले, तर हे पण ह्यात मिक्स करून घेते. आपण खाली वाटणात हिरवी मिरची ही टाकलेली आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर आहे. तर छोटा एक चमचा हळद टाकून घेतले. आता ह्यात मसाले कुठले वापरायचे नाही, तर फक्त थोडीशी धने पावडर टाकून घेते एक छोटा चमचा. तर आपल्याला चवीनुसार मीठ वापरायचं आहे, मीठ आपण टाकलेलं नाही. तर आता छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे, आपल्याला पाणी ओतायचं नाही ह्यात. तर बघा असा घट्टसर गोळा झालेला आहे आपला. तर मी ह्यात पाण्याचा वापर केलेला नाही, त्या बटाट्याच्या मिश्रणमध्येच मी ते तिंबून घेतलंय. तर आता पाच मिनिटासाठी मी असं ठेवणार आहे. तर एक पाच मिनिटासाठी ठेवले मी. छान असं पीठ भिजलेलं आहे. मी एक गोळा काढून घेतलाय. मग जर तुम्हाला तेल लावून लाटायचं असेल तर तेल लावून लाटू शकता, आणि पीठ लावून जरी लाटायचं असलं तर पीठ लावून पण लाटू शकता. मी थोडंसं पीठ लावले म्हणजे चिटकणार नाही. तर आपल्याला छान असा पराठा लाटून घ्यायचा आहे. तर बघा असं मी पराठा लाटून घेतलेला आहे. तर आता मी गॅसवर तवा ठेवलेला आहे, तवा तापतोय. ह्याला मी तेल लावून घेते पूर्ण पराठ्याला. गॅसवर पण तवा ठेवलेला आहे, तव्यावर पण तेल टाकून घेते. तर दोन्ही पण साईडनं आपल्याला छान असं तेल लावून घ्यायचं आहे. तर दोन्ही साईडनं पण छान असं मी तेल टाकून घेतलेलं आहे. आपण ह्याला पलटी करूया.
तर बघा दोन्ही साईडने छान असा पराठा भाजून झालेला आहे. तर मी ह्याला एका ताटामध्ये काढून घेते. तर बघा राहिलेले पराठे मी सगळे अशाच प्रकारे करून घेणार आहे. तर बघा ही पण दोन्ही साईडनं छान असं भाजलेलं आहे. तर कच्चे बटाटे आणि पोह्यापासून हे बनवलेलं आहे. तर शेंगाची चटणी आणि थालीपीठ किंवा पराठा तुम्ही म्हणू शकता ह्याला, दह्यासोबत खावा. शेंगाच्या चटणीचा पण मी व्हिडिओ टाकलेला आहे. तर अशा प्रकारे तुम्हीही बनवून बघा. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.